बँकेचं खातं आहे आणि या गोष्टी तुम्हाला माहीत नाहीत तर आता त्वरित जाऊन तुमच्या बँकेत ही कामं अर्जंटमध्ये करून घ्या. नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी ईश्वर पाटील आणि आपण पाहताय Tech maharashtrian. मित्रांनो, RBIने तुमच्यासाठी काही महत्त्वाचे नवीन नियम लॉन्च केलेले मित्रांनो. हो, गेल्या काही दिवसात म्हणजेच गेल्या काही वर्षांमध्ये ग्राहकांना RBIद्वारे म्हणजेच ग्राहकांना बँकेमध्ये जे प्रॉब्लेम फेस करावे लागतात त्यावर आता RBIने एक महत्त्वपूर्ण तोडगा काढलेला मित्रांनो. हो, तुम्हाला आता काही महत्त्वाचे नियम RBIने तुमच्यासाठी लॉन्च केलेले आहे आणि लवकरच सर्व बँकांना हे आदेश दिले जाणार आहेत. तर ते आदेश नेमके काय आहेत, चला लाईव्ह बघूयात. मित्रांनो, हल्लीच RBIने एक नवीन सर्क्युलर लॉन्च केलेला आहे आणि त्यामध्ये तुमच्यासाठी काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले मित्रांनो. त्यात पहिला निर्णय आहे, आधी तुम्ही बघितलं असेल एखादा चेक तुमचं जर शेतकरी असाल किंवा एखादा औद्योगिक तुमचा एखादा चेक तुम्हाला जर तुमच्या बँकेत डिपॉझिट करायचा असेल, तो एखाद्या समोरच्या व्यक्तीने तुम्हाला जर चेक दिला तर त्याला मिनिमम 3 दिवस त्याला क्लिअर व्हायला लागत होते, बरोबर. परंतु आता असं नाही आहे मित्रांनो, आता डायरेक्ट 2 तासात तुमचा कोणत्याही बँकेचा चेक असो, लक्षात घ्या, कोणत्याही बँकेचा चेक असो, आता डायरेक्ट 3 दिवस नाही, फक्त 2 तासात तुमचा कोणताही चेक क्लिअर होणार आहे मित्रांनो. RBIने नवीन आदेश जारी केलेले आहेत. डायरेक्ट आता कोणताही चेक तुमचा कोणत्याही बँकेचा चेक असो 2 तासामध्ये तुमच्या खात्यात जमा केला जाणार आहे. त्याला आता तुम्हाला 3 दिवस वाट बघायची गरज पडणार नाही मित्रांनो. हे असं का? कारण वाढत्या ट्रान्झॅक्शनमुळे आणि ग्राहकांना होणाऱ्या गैरसुविधेमुळे आता कोणताही चेक जर तुम्ही तुमच्या bank खात्यात क्रेडिट केला तर तो डायरेक्ट 2 तासात तुम्हाला क्लिअर केला जाणार आहे, म्हणजे 2 तासात त्याचे पैसे तुम्हाला मिळणार आहेत मित्रांनो. त्यानंतर पुढील नियम RBIने लागू केलेला आहे. आता आधी जर तुम्ही बघितलं तर UPIची पेमेंट म्हणजे UPI द्वारा आपण जे पेमेंट करतो, तुमचं फोनपे, गुगल पे, अन्य जे UPI payments app आहेत त्यांच्याद्वारे जे आपण पेमेंट करतो त्यामध्ये तुम्हाला 1 लाखांची मुदत दिलेली होती, बरोबर. परंतु आता RBIने तीच मुदत वाढवत 5 लाखांपर्यंत मुदत ठेवलेली आहे मित्रांनो. हो, म्हणजे आता कोणत्याही UPI ॲपद्वारे तुम्ही दिवसातून 5 लाखांपर्यंत ट्रान्झॅक्शन अगदी सहजपणे करू शकता मित्रांनो. कोणतीही bank असो, 5 लाखांपर्यंत तुम्ही कोणत्याही UPI ॲपद्वारे ट्रान्झॅक्शन करू शकताय. आणि सोबतच मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता जे UPI app तुम्ही वापरताय त्यामध्ये तुम्हाला प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये म्हणजे प्रत्येक व्यक्तीला एक वेगळा UPI ID दिला जात होता, बरोबर. परंतु आता डायरेक्ट प्रत्येक कुटुंबाला म्हणजे प्रत्येक घरामध्ये आता प्रत्येक कुटुंबाला फक्त एक UPI पूर्ण घर वापरू शकते मित्रांनो. हो, म्हणजे तुमची आता समजा जर तुम्ही एक UPI ID use केलेला आहे तर तोच UPI ID तुमचे वडील वापरू शकतात, तुमची आई वापरू शकते, तुमची बहीण वापरू शकते, तुमचा भाऊ वापरू शकतो, म्हणजे पूर्ण परिवार एकच UPI ID वापरू शकतो मित्रांनो. त्यासाठी तुम्हाला वेगवेगळे सिम कार्ड घ्यायची गरज नाही आणि वेगवेगळे UPI ID launch करत बसायची गरज नाही मित्रांनो. एकच UPI ID तुम्ही पूर्ण घरामध्ये वापरू शकताय. तर RBIने डेलिगेटेड पेमेंट सिस्टीम या प्रणालीद्वारे म्हणजेच वाढते जे ट्रान्झॅक्शन आहेत तुमचे त्यावर लक्ष देता आणि ग्राहकांना भरपूर गैरसुविधा होत होत्या तर यावर लक्ष देत RBIने हे नवीन नियम लॉन्च केले. डायरेक्ट आता तुम्ही पूर्ण घरदार म्हणजेच पूर्ण घरासाठी एक UPI ID तुम्ही आता वापरू शकता मित्रांनो. म्हणजे डेलिगेटेड पेमेंट सिस्टीमद्वारे आताच तुम्ही डायरेक्ट एक UPI ID पूर्ण घर वापरू शकते, म्हणजे पूर्ण कुटुंब आता एकच UPI ID वापरणार आहे. त्यानंतर पुढचा नियम सर्वसामान्यांसाठी आहे. हो, सर्वसामान्यांपासून ते डायरेक्ट श्रीमंत म्हणजेच जेवढेही व्यापारी उद्योजक असतील त्यांच्या सर्वांपर्यंत पुढील नियम आहे. लक्षात घ्या, आता बँकेमध्ये तुम्हाला आधी जे मिनिमम बॅलन्ससाठी बँकेकडून तुम्हाला मेसेज वगैरे पाठवले जात होते किंवा बऱ्याचशा पैसे कापले जात होते तुमचे, बऱ्याचशा ग्राहकांना या समस्येचं सामोरं जावं लागत होतं मित्रांनो. हो, बऱ्याचशा ग्राहकांना या गोष्टी सहन कराव्या लागत होत्या. एकदा तर तुमचं मिनिमम बॅलन्स कमी झालं म्हणजे तुमचं बँकेतून ते पैसे कापले जात होते, परंतु आता मिनिमम बॅलन्ससाठी तुम्हाला कोणत्याही बँकेकडून कसलीही चार्ज कापले जाणार नाही आणि मिनिमम बॅलन्ससाठी तुमचं अकाउंट मायनसमध्ये जाता कामा नये मित्रांनो. असे तातडीचे आदेश RBI द्वारे सर्व बँकांना आता देण्यात येणार आहे मित्रांनो. हो, म्हणजेच तुमचं अकाउंट आता मिनिमम बॅलन्सच्या खाली जर आला आणि तुम्हाला तो मिनिमम बॅलन्स तुम्हाला मेंटेन न ठेवता आल्यास तुमच्या अकाउंटमध्ये पैसे कट होणार नाहीत आणि अकाउंट तुमचं मायनसमध्ये जाणार नाही मित्रांनो. सर्वात महत्त्वाचा नियम म्हणजे सर्वसामान्यांसाठी, सर्वसामान्यांना बऱ्याचदा या गोष्टीचा प्रॉब्लेम येतो मित्रांनो की त्यांना त्यांच्या अकाउंटमध्ये मिनिमम बॅलन्स ठेवता येत नाही आणि त्यामुळे त्यांचं बऱ्याचदा अकाउंट मायनसमध्ये जातं. तर अशा वेळेत आता तुमच्या अकाउंटमध्ये हे पैसे कापले जाणार नाहीत आणि तुमचं अकाउंट म्हणजे कोणत्याही ग्राहकाचं खातं आता मायनसमध्ये जाणार नाही मित्रांनो. त्यामुळे आता जर तुम्ही मिनिमम बॅलन्स तुमच्या खात्यामध्ये नसला तरी तुमचे पैसे कापले जाणार नाही आणि तुमचं अकाउंट म्हणजे तुमचं बँकेचं खातं हे मायनसमध्ये जाणार नाही मित्रांनो. अतिशय महत्त्वाचा नियम RBIने लागू केलेला आहे मित्रांनो. सर्व ग्राहकांना तुम्हाला माहिती की आपल्याला सर्वांना सर्वसामान्य माणसाला हा प्रॉब्लेम भरपूर फेस करावा लागत होता, परंतु यावर RBIने आता जबरदस्त तोडगा काढलेला आहे मित्रांनो. आणि सर्वात महत्त्वाचं, जर तुम्हाला तुमचं खातं आता बंद करायचं तर त्यासाठी तुम्हाला कसल्याही अटी आणि शर्ती किंवा टॅक्स वगैरे द्यावे लागणार नाही मित्रांनो, किंवा कसलाही चार्ज वगैरे द्यावा लागणार नाही. डायरेक्ट फ्रीमध्ये तुमचं खातं आता तुम्ही बंद करू शकताय. म्हणजेच तुमच्या अकाउंटमध्ये झिरो बॅलन्स आहे, लक्षात घ्या, तुमच्या अकाउंटमध्ये झिरो बॅलन्स आहे तर तुम्ही डायरेक्ट सहजपणे तुमचं खातं बंद करू शकता. यासाठी तुम्हाला कसलाही पैसे टाकायची गरज नाहीये की एकदाच पैसे टाका आणि खातं चालू करा आणि त्यानंतर तुमचं खातं बंद होईल, अशी कसलीही अट आता तुम्हाला खातं बंद करण्यासाठी राहणार नाही मित्रांनो. डायरेक्ट तुमच्या खात्यामध्ये बॅलन्स नाहीये, काळजी करू नका, बँकेत जा, तुम्हाला ते खातं बंद करायचंय, डायरेक्ट तुमचं खातं बंद होईल आणि तुमचे जेवढे शिल्लक राहिलेले पैसे असतील ते डायरेक्ट काढून तुम्हाला अगदी सहजपणे तुमचं खातं बंद करून दिलं जाणार आहे. त्यानंतर पुढचा नियम अजून सर्वात जबरदस्त मित्रांनो सर्वसामान्यांसाठीच आहे. हो मित्रांनो, आधी जर आपल्या चॅनलवर तुम्ही एक बँकेचा व्हिडिओ मी टाकलेला होता तो जर तुम्ही बघितला असेल तर RBIने मागे तुमच्यासाठी एक सर्क्युलर लॉन्च केलेलं होतं आणि त्यामध्ये दिलं होतं की RBI मध्ये कमीत कमी 1000 कोटीच्या वरती रक्कम होती, ती अनधिकृत रक्कम होती, म्हणजे त्याला वारस कोणीच नव्हतं. म्हणजे कारण जर एखादा खातेदार असेल त्याच्या मृत्यूनंतर त्या खात्याला वारस नसला तर ते खातं डायरेक्ट तिथं ज्या खात्यामध्ये जी रक्कम आहे त्याला कोणी वारस कळत नव्हतं, म्हणजे त्याला कोण वारस आहे किंवा हे RBIला कळतच नव्हतं किंवा तो पैसा कोणाच्या मालकीचा आहे हे कोणालाच कळत नव्हतं, बरोबर. तर त्यावर RBIने एक तोडगा काढला होता की तुम्ही वारस लावून घ्या, बरोबर. पण आता यामध्ये RBIने अजून तुमच्यासाठी भर देत आता एका खात्याला तुम्ही डायरेक्ट 4 वारसदार लावू शकता मित्रांनो. हो, आपल्या भारताच्या केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्याद्वारे लोकसभेत एक विधेयक मंजूर झालेलं आहे आणि त्याद्वारे आता तुमचं जे एक खातं आहे म्हणजे एका खात्याला तुम्ही आता 4 वारस लावू शकताय मित्रांनो. हो, nominee, बरोबर ऐकताय मित्रांनो, 4 वारस तुम्ही आता एका खात्याला लावू शकताय. म्हणजे तुमच्या खातेदाराचा मृत्यूनंतर तुमच्या खात्यामध्ये त्यांच्या खात्यामध्ये जी रक्कम असेल म्हणजे तुमचे जे पैसे असतील त्याला सेटलमेंट करून तुमचे जे 4 वारसदार असतील ते आपसामध्ये ती भांडणं मिटवून त्यांच्या पैशांची सेटलमेंट करतील, म्हणजे तो खात्यामध्ये जो पैसा आहे त्याची सेटलमेंट करतील. याद्वारे आता एका खात्याला तुम्ही 4 वारसदार नोंदवू शकताय, म्हणजे तुम्ही 4 वारस लावू शकणार आहे मित्रांनो. अतिशय महत्त्वाचा नियम आहे मित्रांनो. लवकरात लवकर जाऊन जर तुम्ही आतापर्यंत तुमच्या खात्याला वारस लावले नसतील तर तुमच्या बँकेत जाऊन आता तुम्ही एका खात्याला 4 वारस लावू शकताय. त्यामुळे लवकरात लवकर तुमच्या बँकेत जाऊन वारस लावून घ्या मित्रांनो. यानंतर पुढचा नियम इन्कम टॅक्स भरणाऱ्यांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे. इन्कम टॅक्स भरणारे आता 5 लाखांपर्यंत मुदत वाढवण्यात आली मित्रांनो. हो, इन्कम टॅक्सची मुदत 1 लाखाहून आता 5 लाखांपर्यंत तुम्ही इन्कम टॅक्स भरू शकणार आहात मित्रांनो. FD करणाऱ्यांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे. FD मध्ये आता RBIने एक नवीन सर्क्युलर लॉन्च केलेला आहे. आता डायरेक्ट RBIचं RBI retail direct हे ॲप RBIने लॉन्च केलेलं आहे मित्रांनो. हो, आणि याद्वारे तुम्ही डायरेक्ट RBIशी कॉन्टॅक्ट करू, म्हणजेच कुठल्याही ब्रोकरशी कॉन्टॅक्ट न करता, लक्षात घ्या काय सांगतोय, कुठल्याही ब्रोकरशी कॉन्टॅक्ट न करता किंवा कुठल्याही ब्रोकरला पैसे न देता डायरेक्ट तुम्ही आता RBIशी कॉन्टॅक्ट करू, म्हणजेच RBI मध्ये डायरेक्ट इन्व्हेस्ट करून किंवा RBI मध्ये पैसे गुंतवून डायरेक्ट त्यांच्याद्वारेच म्हणजेच RBI द्वारेच तुम्ही गव्हर्नमेंट जे बॉन्ड्स आहेत, गव्हर्नमेंटच्या इतर फॅसिलिटीज आहेत त्यामध्ये इन्व्हेस्ट करून तुम्ही डायरेक्ट पैसे कमवू शकता मित्रांनो. तर असे हे RBIने तुमच्यासाठी काही महत्त्वाचे नियम लागू केले होते मित्रांनो. आशा करतो की तुम्हाला नियम आवडलेच असतील आणि आवडले असतील तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. आशा करतो की मी जी तुम्हाला माहिती दिली ती आवडली असेल आणि बऱ्यापैकी समजली सुद्धा असेल. तर चला भेटू आपल्या पुढच्या अजून एका दणदणीत इंटरेस्टिंग आणि जबरदस्त टॉपिकमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.